बघा, आता करते मी ऑम्लेट. याच्यात काय काय घातलं माहिती का? कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि हा मसाला सुद्धा घातलाय बरं का. बघा, थोडासा घातलाय. म्हटलं बघू काय होतंय, कसं लागतंय. तर हे चाललं तव्यावर. बघा मस्त. आता अंड्याचा हा सगळा मिक्स केलेला मटेरियल सगळं तव्यावर घातलं. अंडा मस्त शेकतोय, तव्याला पलटी मारायची, थोडंच बाकी अजून. वा, मस्त मस्त. बघा, बघू शकता किती छान. बघा, दोन्हीकडून पण मस्त भाजले की नाही.